चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. आता रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि सगळे लोक ऑलरेडी आम्ही लेट झालेलो बोटीला जायला. चला ह्या पण गाड्या बोटीला चालल्यात, पण आपण चालत चाललोय. आपल्या इथून दीड दोन दोन किलोमीटर आपल्याला बोट आहे इथून. चला रस्त्यात भेटू आता, बोटीजवळच भेटू. चला नर्मदे हर. <coughs> श्री विठ्ठल नर्मदे हर. फुल अंधार. बोटीकडे जाण्यासाठी टॉर्च बंद करू काय एक मिनिट. टॉर्च मागच्या लाईट चालू तरी पण. श्री विठ्ठल नर्मदे हर. हे बघा <clears throat> आपल्या बोटी लागलेल्या आहेत, पण आता पाणी चढतोय. जेव्हा पाणी चढेल, या बोटी तरंगतील, तेव्हा आपण इथ्यात बसणार आहे. मोठ्या मोठ्या बोटी आहेत खूप. सगळी मंडळी इथं येऊन बसलेली आहे. मोबाईल पडायची भीती आहे खाली, एवढे दिवस वाटत नव्हतं. चला चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, आपण बोटीत आलेलो आहोत. पहिले इथं आपले परिक्रमावासी पैदल पायीवाल्यांना बसवलं जातं आणि प्रत्येकाला हे असं लाईफ जॅकेट दिलं जातं आहे. आणि खूप मोठी नाव आहे बरं का. आता हे जे वरती आहेत हे गाडीवाले, बसवाले, बाईकवाले यांना नंतर बसवतील. पहिले आपली ही बाय पहिले आपली ही बोट निघून जाईल. चला खूप आनंद येणार आहे आपल्याला बोटीमध्ये. पुढं पुढं भेटूया, खूप मजा येणार आहे.
थोडं तिकडं बायपास आपण
संपलं. अजून पाणी चढतोय वरती, अजून पाणी चढलं नाही. मला वाटतं अजून अर्धाच लागेल पाणी चढायला. चला नर्मदे हर. पलीकडची बोट चालू झालेली आहे आणि ती बोट आहे काय बोलतात त्यांना, बाईकवाले, कारवाले परिक्रमावासी. आणि आम्ही ही जी बसलेलो आहे ही फक्त पायी चालणारे परिक्रमावासियांसाठी. आणि याच्यात पण बसवतील पुढं, पण तोपर्यंत परि पायी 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 परिक्रमावासी याच्यात पूर्ण होत नाही तोपर्यंत दुसऱ्या याच्यात बसवणार नाही. तोपर्यंत बाजूच्याच बोटी भरत राहतील. आणि बाजूची बोट पूर्ण एकदम तुडुंब भरलेली आहे. बोट निघालेली आहे.
ते बघा पुरं टाच दाखवा लागते.
हा हा जोर से आवाज लगाओ. नर्मदे हर.
चला मंडळी, एका बोटीचं सुप्रभात आणि निघालेली आहे नर्मदे हर. चला मंडळी, आता आपली बोट भरायची वेळ आलेली आहे. मंगला बसवाले लोक आपल्या ह्याच्यात बसत आहेत. नर्मदा परिक्रमावासी झाले. दुसरी नाव निघालेली आहे नर्मदे हर. अरे जरा आवाज निकालो, आवाज.
अरे थोडा जोर से आवाज निकालो, बाल में भी करना है वहां पे.
नर्मदे हर. ओ माग शंभर बसले तो.
मी काय तुम्हाला सांगू, अडीच तीनशे बस, अडीचशे तर नेटच बस होते.
चला आपली दुसरी नाव निघालेली आहे. आता आमचीच नाव राहिली फक्त.
निघते आपली निघते.
ए हा, चला मंडळी, आपली बोट निघालेली आहे. आपला प्रवास सुरुवात. नर्मदा मैया की.
बोलो समुद्र देवता की.
चला बसूया,
चला बसून घेऊया.
बसून घेऊया. चला मंडळी, आपला प्रवास मस्त सुखाचा चालू झालेला आहे. आपली नाव सर्वात शेवट निघाली बरं का. बसा महाराज, बसा.
हो बसतो ना.
चला नर्मदे हर. थोडा पुढं भेटू. श्री विठ्ठल नर्मदे हर. आता आपल्या बोटनी मस्तपैकी स्पीड पकडलेला आहे. आता आपण आलो सागरात. जरा मगासपासून दगदग दगदग चाललेलं, बोट इकडं जाते तिकडं जाते. मस्त. आता थोडा उजेड झाल्यावर आणखीन मजा येईल. क्या भाई मजा आ रहा है?
नर्मदे यार, आनंद आ रहा है, मजा नहीं, मजा में सजा है.
<laughs> चला नर्मदे हर.
अरे कोण कोण येलो?
अरे अरे विठ्ठल नर्मदे हर. बघा हे आहे नर्मदा मैया आणि सागर रेवा संगम, रेवा सागर संगम. इथून आता पाहिजे तसं दिसत नाही, पण आपल्या डोळ्याला क्लिअर दिसतं का हे संगम आहे, रेवा सागर संगम बरं का. अतिशय सुंदर, म्हणजे प्रॉपर रेष दिसते का नदी, नदीचा फ्लो आलाय असा. वाह बाबाजी. एक हाँ रुकेगी यहाँ पे नाव. हो खूप खूप सुंदर. हे आहे रेवा सागर संगम आणि सगळी मंडळी इथं कोणी नारळ टाकायला, कोणी काय टाकायला उठलेले आहेत, आरती करायला, जल भरायला. बघा कोण कोणी सागरामध्ये जल टाकत असतं.
हो हो ऐसी ऐसी.
हम्म अशी आली, अशी नर्मदा मैया अशी. आता याला फेरा टाकून आपण त्या साईडने जाऊ, आहे की नाही महाराज? सुंदर सुंदर, अतिसुंदर. जरा अंधारामुळं काही दिसत नाही प्रॉपर, पण एकदम एक संगम आलेला समजतंय. नदी कशी आली आतमध्ये ते समजतंय. श्री विठ्ठल नर्मदे हर.
संगम गेला तिकडे माग.
आपल्याला संगमचा जल भेटलेला आहे, रेवा सागर संगम. बाबांनी आयडिया केली, डायरेक्ट रस्सी खोलली, कमंडलू बांधला त्याला आणि डायरेक्ट खाली टाकली. मस्तपैकी आपल्याला रेवा सागर संगमाचं जल भेटलेलं आहे. चला नर्मदे हर. आणि सुप्रभात पुन्हा सर्वांना आपल्या चॅनलवर. सर्व आता मस्त सकाळ झालेली आहे. पहाट म्हणजे पहाट झालेलीच होती, पण आता नर्मदे हर. सर्व मंडळी मस्तपैकी मजा घेत आहेत बोटीमध्ये. आपल्या दोन बोट पुढे गेल्यात आणि आपली बोट शेवट आहे तिसऱ्या नंबरला. पण खूप आनंद आहे महाराज. आणि दोन तास झाले आपण बोटीत आहे, अजून आपल्याला एक एक ते दीड तासाचा प्रवास अजून बाकी आहे आपल्याला. चला नर्मदे हर. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी, आपल्याला रेवा सागर संगम, नर्मदा मैयाचा संगम आपल्याला पार झालेला आहे. पार म्हणजे असं त्याला आपण त्याला वळसा मारून आपण आता पलीकडच्या याच्यावर चा चालले आहेत असा.
पार झाला, पार झाला, पार झाला.
आणि बोट आपली फिरून त्या साईडून परत तिकडे जाणार आहे. म्हणजे कुठं, मिठी तलाईला ना, मिठी तलाईला जाणार आहे.
हम्म भेटी त्याला
तर आपला जास्त नाही, एक ते दीड तासाचा पुन्हा आपल्याला प्रवास बाकी आहे. खरंच खूप आनंद आहे मला. काय आहे, आनंद आहे का नाही प्रवासात?
आनंद आहे.
नर्मदे हर. वाह.
वो देखो, दे रहे हो उनको ना, केवट को दे रहे कपड़े.
केवट जे बोट चालवणारे असतात केवट, त्यांना कोणी कपडे देतं, कोणी काय देतं, पण आपण कपडे आणले नाही. तर आता आता आपण काय करावं, तर आपली इच्छा आहे का काहीतरी थोडीशी दक्षिणा आपण देऊयात, कारण केवटसाठी आपण काहीच आणलं नाही. एक छोटी दक्षिणा आपण केवटला देऊया. चला नर्मदे हर. चला मंडळी, सर्वांनीच आणि आपण सुद्धा यथाशक्ती यथा अवकाश आपण केवट राजाला म्हणजेच नावाडीला प्रत्येकजण काही ना काही, कोणी दक्षिणा देतं, कोणी कपडे देतो, कोणी त्यांच्या पत्नीला साडी वगैरे देत असतो, आहे का नाही? म्हणजे केवटला हे द्यायचं असतं का, तर स्वतः रामप्रभूंनी सुद्धा काय
रामप्रभूंना सीता माताने दिलेले होते नाव उतराई.
नाव उतराई केवट असं असतं ते.
केवट.
त्याच्यामुळं हे केवटला प्रत्येकजण इथं कोणी काही ना काही दक्षिणा काही ना काही देत असतं. आणि त्याच्यामुळं आपल्याकडं आपल्याला जसं आपली शक्ती, आपल्या शक्तीप्रमाणे आपण त्यांना दक्षिणा दिलेली आहे केवट राजाला.
नर्मदे हर.
चला श्री विठ्ठल नर्मदे हर. आता मला वाटतंय आपण उतरल्यावर भेटू. आता काय तेवढं काय काय म्हणजे प्रवासच आहे बोटीतला. बघा सा समुद्र, आपल्या इकडल्या लोकांना समुद्र काय नवीन नाही, पण हा गुजरातचा समुद्र आहे बरं का. आणि साधा समुद्र नाही हा, नुसता समुद्र नाही तर हा रेवा संगम आहे, रेवा सागर संगम आहे बरं का. त्याच्यामुळे याला महत्व आहे. रेवा मैया म्हणजे नर्मदा मैया आणि या समुद्राचा
रेवा सागर संगमच नाही, समुद्र मंथन नाही, पण इथंच झालेलं होतं.
हो हो समुद्र मंथन इथं झालेलं होतं, त्याच्यामुळे याला फार महत्व आहे. चला श्री विठ्ठल नर्मदे हर, भेटूयात पुन्हा. मारुती राय बसल्यात म्हणून सगळं ठीक आहे. हा हो. नर्मदे हर. आणि आपल्याला एकदम टायटॅनिक वाली जागा भेटली. मी पहिलेच बाबा आलो ना, ही सीट जिंकली पहिले, टायटॅनिक वाली. नर्मदा परिक्रमा बघा सगळे मंडळी माग. श्री विठ्ठल नर्मदे हर. आपली नाव किनाऱ्याला लागलेली आहे. नर्मदा मैयाच्या कृपेने, रत्नसागरच्या कृपेने आपली नाव एकदम सुरक्षितपणे आपण किनाऱ्याला आलेलो आहोत. शेवट राहिलेत फक्त आमचे परिक्रमावासी, ज्यांच्या बॅगी आतमध्ये आहेत ते आता बॅगी काढून दिल्या आम्हाला. सर्वांनी बॅगी घेतलेल्या आहेत आणि आपला बोटीतला प्रवास हा सुखरूप पार झालेला आहे. चला आता पुढच्या प्रवासाला केवटजी. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. चला वर जाऊयात. नर्मदे हर, नर्मदे हर. चला नर्मदे. केवटजी आपकी वजह से यहाँ तक आए, बहुत बहुत धन्यवाद. चला चला ही होती आपली नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे सगळा टोपीवाला ग्रुप. ओय टोपीवाला ग्रुप कुठून आलेत? नाशिक मध्ये हर. चलो श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी बोटीतून उतरलो, एवढी भूक लागलेली बापरे, चार तासात. आता एक टपरी भेटली चायची, त्या चायच्या टपरीवर सगळ्यांनी आम्ही पाच जणांनी मिळून एवढे चाय पिले, एवढी बिस्किटं खाल्ले, बाप रे बाप.
तो पण दुकानवाला बोला, बाबा तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, तुमचं तुम्ही हिशोब करा, नंतर मला द्या. हा, तो काहीच बोलला नाही. दुकानात घुसा खा घुसा खा, ले आम्ही धमाल केली दुकानात.
काहीच नाही मला.
काय मजा आली.
एक नंबर.
भूकच लागली नाही तेवढी, कारण की इकडं दरवर्षी नाश्ता असतो, दरवर्षी म्हणजे रोजचा, पण आज काय माहिती नव्हता का अगोदर संपला असेल तर.
रोजचा असतं. नाही नाही होतं, झाला गेलाय, संपल्या संपला.
त्या दोन बोटी येऊन गेल्या ना अगोदर, त्याच्यात दोनशे दोन पाचशे लोकं आली त्याच्यात, त्याच्यामुळं ते नाश्ता संपला असेल, बालभोग वगैरे असतो. मग आता काय भूक लागले तर मग चला आता काय नर्मदे हर. तर आता पुढं कुठल्या तरी आश्रमात जाऊया. आज लवकरच थांबणार आहोत आपण दुपारी, कारण की आज कपडे वगैरे धुवायचे आहेत आणि काल झोप झाली नाही. तीन वाजता बोट निघणार, तीन वाजता बोट निघणार, <laughs> कोणाला झोपा नाही आल्या. चला नर्मदे हर.
हा.
श्री विठ्ठल नर्मदे हर. आणि आपला पहिला आश्रम बोट क्रॉस केल्यानंतर लागतो हा मिठी तलाई. मिठी तलाई, महानर्मदा आश्रम मिठी तलाई.
आश्रम त्याला नागेश्वर महादेव मंदिर, जागेश्वर महादेव मंदिर.
आणि इथं काय आहे? इथं काय आहे? कुंड कुंड कुंड.
हा जागेश्वर महादेव मंदिर आणि गोड पाण्याचा असा कुंड आहे जो की इथून शंभर किलोमीटरच्या आतमध्ये एकाच ठिकाणी एवढा की मैयाचं पाणी त्याच्यामधून येते,
वा
बाकी इतर पाणी खार आहे.
वा, बघा तर असं आहे ते. चला तिकडे जाऊ, त्या कुंडाचं दर्शन घेऊया. मग नंतर आता नाश्ता बिष्टा इथं कुठंतरी असणार आहे. चला पुढे जाऊया. नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी, आज आपण बोट पार करायची होती म्हणून रात्री पूजा केली नाही. मग तीच पूजा आपण तट परिवर्तन केल्यानंतरच लगेच आश्रमामध्ये येऊन आपली पूजा झालेली आहे. पण आजच्या पूजेमध्ये आपले दोन यजमान वाढलेले आहेत बघा. आता एक आहे रेवा सागर संगम जे आज आपण घेतलं, आणि हे नर्मदेश्वर महादेव ज्योतिर्लिंग हे आपण आता वाढवलेलं आहे. आणि अशा प्रकारे चला पूजा झालेली आहे, पुढे जाऊया. नर्मदे हर. वा, इथं सर्व भाविक मंडळी येऊन आंघोळ्या वगैरे करत असतात. आता बाहेर जाऊन बोलतो. हा आहे कुंड मिठी तलाईचा. चला नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. आता जे आपण कुंड बघितलं ते आहे मिठी तलाई. इकडला क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये तेवढाच एक गोड पाण्याचा कुंड आहे. बाकी सगळीकडे कुठेही खोदा तुम्हाला खार पाण्यात भेटणार आहे. जसं आपलं एलिफंटामध्ये घारापुरीला संपूर्ण मिठाच्या सागराचा वेढा आहे, पण आतमध्ये जिथं शि भगवान शंकराची पिंड आहे त्याच्या बाजूला जसं गोड पाण्याचा स्रोत आहे. तसंच महादेवाची कृपा आहे इकडं, नर्मदा मैयाची कृपा आहे का मिठे गोड पाण्याचा स्रोत इकडं आहे. चला आता इथून पुढं जाऊयात आपण. भरपूर इथं बसेस आलेल्या आहेत बघा, खूप खूप बस आल्यात. चला नर्मदे हर, श्री विठ्ठल, पुढं जाऊयात. बालभोग यांनी आपल्याला थांबवलं बालभोगासाठी आणि मस्त समोसे खातोय. नर्मदे हर. हा श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी, आपण आश्रमपेक्षा पुढं आलो एक दोन तीन किलोमीटर आणि जी इंडस्ट्रीयल एरिया लागलेली आहे, बाप रे बाप. आणि बाजूला समुद्र देवता, आपण एकदम समुद्राच्या तटाने चाललो आहे. जास्त नाही, हा रोड पार केला का अशा दहा प दहा पंधरा पावलात आपल्याला समुद्र देवता आहे. आणि काही किला म्हण मैयासुद्धा मानतात का मैया अशी असं तू अशी झाली ना मैया बाहेर, पण मैया थोडी आतमध्ये आहे. आणि पूर्ण इंडस्ट्रीयल एरिया बघा किती खतरनाक खतरनाक कंपन्या आहेत आणि त्यांचा धोका झाला कंपन्यांचा, डेंजर फुल इंडस्ट्रीयल. हे बघा किती मोठी कंपनी आहे, खूप मागपासूनच कंपन्या आहेत. चला आज आपल्याला सुवागावला थांबायचं आहे. सुवागावला आपण आपण वस्ती करणार आहोत जवळच, कारण की कालची झोप झाली नाही आपली, कारण की तीनला बोट होती त्यामुळं झोपत नाही आले. आणि आता सुवागाव जास्त नाही आपल्याला, एक पाच सहा किलोमीटर राहिले, जाऊया. आज कपडे धुवायचा कार्यक्रम आहे, कपडे धुवून सगळं कार्यक्रम ओके करू. आज इथंच थांबू. चला भेटूया पुढं पुढं. नर्मदे हर, श्री विठ्ठल. मी एवढा कंटाळलेलो, हां कमसे कम सहा सात आठ किलोमीटर काहीच नव्हता, छोटंसं झाडसुद्धा नव्हतं.
हाँ महाराज, बोलबक रोड.
आणि तेवढ्यातच इथं कोणीतरी एवढी सेवा करून ठेवलेली आहे, बसायसाठी झोपायसाठी चाय बिस्किट आणि मेन थंड पाणी एवढं भेटलं. आणि अरे बापरे, जीवाला शांती भेटली.
अरे बाप रे,
हां मग लय भारी वाटलं. कसं वाटलं हे? अभी इधर कैसा लगा आके बोलो फिर, इधर कैसा लगा आके,
क्या मतलब
इधर आके कैसा फील हुआ?
इधर है वो मरुभूमि, मरुभूमि
हाँ हाँ मोरबी में मतलब
वो फुल, वो मरुभूमि, कुछ नहीं, पेड़ नहीं, कुछ नहीं, सिर्फ हाँ
मरुभूमी.
नहीं, ये टेंट में आके कैसा लगा फिर?
ऐसी ऐसी आओ, बहुत बढ़िया आनंद हुआ.
ऐसी बड़ा आनंद हुआ ना.
हम्म
हम्म, वही तो बहुत अच्छा लगा यहाँ पे आके.
टेंट पे आनंद हुआ क्योंकि पता वो उधर आने तक हमको कुछ भी नहीं मिला है?
हाँ
सिर्फ सूर्य भगवान का दर्शन.
हाँ नर्मदे हर.
नर्मदे यार,
चला चला आता आपला पुढचा सुवागाव आपल्याला अडीच किलोमीटर राहिलेला आहे, अडीच तीन असेल जे पण काय ते आता एका दममध्ये मारून टाकू
कुछ ना कुछ ना कुछ मिला तो ये आश्रम है, छोड़ दो, चलो क्या करना है कौन सी.
एकदम. हायशा सुवागाव पार करूशा. चला नर्मदे हर.
श्री विठ्ठल नर्मदे हर. आपला आश्रम आलेला आहे, श्री शिंगनाथ महादेव सदाव्रत आश्रम सुवागाव. सदाव्रत आहे, मजा येईल आज. चला आता आश्रमात जाऊया. पहिले आता सगळं आपण आसन लावू, नंतर मग बघूया. मॅजिक दिखे, मॅजिक.
देखिए मैजिक, अभी कौवे आएंगे ये देखिए आप बड़े झगड़ा करेंगे. अरे पानी का गिल्ला खिला देंगे.
आगे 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 फेंकिए जरा, और आगे वो साइड में फेंकिए. एक दूसरे को खाने नहीं देंगे.
नहीं नहीं नहीं.
कमळाबाई. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. पुन्हा आपण जरा निर्णय बदललेला आहे. मगाशच्या आश्रममध्ये आपण थांबलो नाही, कारण की आपल्या काही मंडळींनी जरा गडबड केली. गडबड म्हणजे ते पुढं निघून गेले आणि आमचा कॉन्टॅक्ट नाही झाला. आणि कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट न झाल्यामुळं ते तिकडं गेले आणि त्यांनी तिकडं आसन लावून टाकलं, आमचं बी आणि त्यांचं बी. म्हटलं आता यार गडबड झाली. मग ते म्हटले नाही आता आसन लावलं तर तुम्ही इकडंच या. म्हटलं ठीक आहे. मग इकडं जेवलो आम्ही या आश्रमात आणि जेवून मग म्हटलं चला दोनच किलोमीटर आश्रम आहे, आश्रमात तिकडं जाऊया म्हणून निघावं लागलं. चला पुढच्या आश्रमात जाऊया. नर्मदे हर. नर्मदे हर. बजरंग बली की जय. आजचे आपले सदाव्रताचे कुक, आज आपल्याला सदाव्रत आहे. बघा एका याच्यावर किती पोळ्या भाजता येतात, पाच सहा पोळ्या. बाकीची पोरं आतमध्ये आपले भाजी बनवत आहेत. माझं काम आहे आता ही आली का याच्यातून तूप घ्यायचं, याच्यावर तूप टाकायचं आणि दुसऱ्या चपातीला चोळायचं.
चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, स्वागत आहे सर्वांचं. आज बत्तीसावा दिवस आणि बत्तीसाव्या दिवसाचा प्रवास आपला झालेला आहे. आज आपण वस्तीला जिथं आलेलो आहोत ते श्री अगडिया हनुमंत मंदिर. या मंदिरामध्ये आपण एक साधूची कुटी आहे, बाजूला अन्नक्षेत्र आहे आणि अगडिया हनुमंत मंदिर आहे, मग इथं सुद्धा मंदिर आहे. खरंच मंडळी. आणि हां सॉरी, एक गा आज जो गाव आहे तो सुवा गाव, सुवा गावच्या थोडा पुढं आपण आहोत. आणि आज खरंच मंडळी खूप मजा आली. आज वास्तविकतेमध्ये आज खूप काही ॲडव्हेंचर्स बोलू शकतो आपण त्याला होते. तर त्याच्यामध्ये आज आपलं होतं तटपरिवर्तन, बोटीतला प्रवास, समुद्राचा प्रवास आणि रेवा सं रेवा सागर संगम आज आपल्याला पाहायला भेटलं बरं का. रेवा मैया आणि सागराचा संगम किती आत आहे रेवा मैया, बापरे बापरे. ही नर्मदा मैया, रेवा मैया एकच नाव आहे, खूप आतमध्ये आहे. तर ते सुद्धा आज आपल्याला पाहायला भेटलं. त्याच्यानंतर मिठी तलाई, पूर्ण खार, जिथं जिथं खारपणा आहे तिथं अजूनही कुठल्याही प्रकारची बावडी बावडी बोलू शकतो आपल्याला समजेल, किंवा विहीर, जरी काही खणलं तरी खार पाणी बाहेर येतो. पण अशाहीमध्ये मिठी तलाई तिथं गोड पाण्याचा तलाव आहे, बावडीत आहे ती पण, तिथं लोकं आंघोळ करतात, तो पाणी पितात. त्यानंतर आपण इथं आलो या क्षेत्रावर. खूप आज आनंद घेत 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 आपण या ठिकाणी आलो आणि आज आपल्याला कळलं का आता गरमी सुरुवात झाली. आता इथून पुढं आपली उठण्याची प्रोसेस लवकरची होणार आहे आणि इथून लवकर निघायची प्रोसेस होणार आहे. चला असू द्या, तरी आज एक आनंद झाला का आपण तटपरिवर्तन केलं. एवढे दिवस आपण दक्षिण तटावर चालत होतो, पण आजपासून मात्र आपण उत्तर तटावरून चालत आहे. ही उत्तर भाग, आता हे आपण उत्तर तटावरून चालू. आणि आपल्याला भरूच जास्त नाही, बेचाळीस किलोमीटर भरूच आहे. बघू उद्या आपल्याला किती चालता येते. उद्या खूप सुंदर तीर्थक्षेत्र आहे, तो तीर्थक्षेत्र मी उद्याच सांगेन, आज नाही सांगणार. आणि चला मग आजच्या दिवसाचे व्हिडिओ आपण इथंच थांबूया. जास्त काही मोठे व्हिडिओ होईल मला का वाटत नाही, तरी चला होईल तेवढी आनंदाची आहे. श्री विठ्ठल नर्मदे हर. सर्वांना शुभरात्री. आपल्या चॅनलवर सतत सतत येत राहा, बघत राहा, मला पण आनंद येतो, तुम्ही आनंद घ्या. चला नर्मदे हर.